हारले तारले मारले, पण तुमच्या डोसक्यात बसले भाजीचे कारले. 43 अभंग आहेत. या अभंगांचं पारायण करण्याकरता 18 तास लागतात. चहा नाही, कॉफी नाही, पोहे नाही, पेपर नाही, हॅलो हेही नाही. 18 तासात गाथेचं पारायण होतं. 19,300 चरण आहेत. तुकाराम महाराजांची गाथा पंचम वेद आहे. तुकाराम महाराजांची गाथा तुकोपनिषद आहे. तुकाराम महाराजांची गाथा वैष्णव वेद आहे. आणि त्याच्यात बालक्रीडेचे 100 अभंग आहेत, 100 अभंग आहेत. लहान अभंग 3 चरणाचा आणि मोठे अभंग 30 चरणाचे. अशी बालक्रीडा कृष्ण भगवंताच्या चरित्राचं वर्णन करते. त्याच्यात ये दशे चरित्र भगवंताने रांगत रंगणी चोरीत लोणी नुगडता बाळपणाची फुली मी अदानवी सृष्टी केली करीगिरी दरुणी उमाणिली महेंद्र महिमा कालिंदीचे हृदय शल्य भेडिले. शल्य हा संस्कृत शब्द आहे. शल्य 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 चिकित्सक वेगळा, सरकारी दवाखान्यात असतात ते. शल्य म्हणजे दुःख. कालिंदीचे हृदय शल्य फेडिले. कालिंदी म्हणजे यमुना, यमुना म्हणजे कृष्णाची पत्नी, यमुना नावाची नदी, तिच्यात असणारा साप कालिया. कालिंदीचे हृदय शल्य फेडिले, जडत गोकुळ मी राखिले, वासुरवासाठी लाविले विरंची पिसे. इथेच ऐका आता, विरंची म्हणजे ब्रह्मदेव, पिस म्हणजे वेळ. मग देवाला वेळ लागलं कसं काय? ऐका, भागवतामध्ये सांगितली जाते ती माया आणि वेदांताच्या पाठाला सांगितली जाणारी माया, ती माया वेगळी, दैवी एषा गुणमयी ती माया वेगळी. स्वजन मोहिका, विमुख जनमोहिका आणि स्वमोहिका असं भागवतामध्ये सांगितलं जातं आणि ते विद्वान मंडळी सांगतात. स्वजन मोहिका, भगवंताचे जे स्वजन आहेत, भक्त आहेत, त्यांनाही ती मोहित करते. नंदबाबाला आणि यशोदेला वाटलं आमचा मुलगाच आहे, आमचा मुलगाच आहे. झाड उपटून टाकले, उन्मडले विमलार्जुन, माझा मुलगाच आहे, तरी त्याचं देवत्व कळालं नाही. स्वजन मोहिका. परत ऐका, स्वजन मोहिकामध्ये ब्रह्मदेव भगवंताचा पुत्र. बरं, मग काय झालं तर त्याला सुद्धा भगवंताच्या स्वजन मोहिका मायेने मोहित केलं. म्हणून काही हारले, काही तारले, काही मारले. काय काय चोपदार तुम्ही सांगा ना मग.
मला काय माहित आता काय झालं. जाऊन द्या, जाऊन द्या आता. हा. हारले, तारले, मारले. तुम्ही म्हणा, असे कसे काय शब्द वापरता? मी वापरले का शब्द? इंद्रदेव, ब्रह्मदेव, कामदेव यांना हारले, राक्षस तेवढे मारले आणि भक्त तेवढे तारले. हे डोंगरे महाराज सांगायचे, हारले, तारले, मारले, पण तुमच्या डोसक्यात बसले भाजीचे कारले. आता गंमत सांगतो तुम्हाला. कृष्ण भगवान परमात्मा त्या ब्रह्मदेवाला कळालं नाही, तो वासर घेऊन गेला. नवीन वासर, भगवंताजवळ सृष्टी कर्तृत्व आहे. हे सृष्टी कर्तृत्व तो दुसऱ्या कोणालाही देत नाही. लक्ष्मी मातेचं स्वामित्व तो दुसरं कोणाला देत नाही. त्याचप्रमाणे हृदय लांछन आणि वनमाला हे कोणाला देत नाही. तीन चार गोष्टी भगवंताजवळच राहतात. आता परत ऐका, परत सांगतो तुम्हाला. बालदशा कशी बालदशा आहे? काग बघ रिठा. आपल्यातल्याच एक हिंदू पत्रकाराने विचारलं, पत्रकार हिंदू आहे, तो हिंदू धर्माच्या ग्रंथावर शंका घेतो असेल, त्याच्या मेंदूत विकृती, त्याला आपण काय करणार? अ म्हणे बुवा, म्हटले काय? राक्षस सुद्धा देवाचेच, भक्तही देवाचेच, गायीही देवाच्याच, गोपाळ देवाचेच, गवळणी देवाच्याच, राक्षस देवाचे. राक्षसाला का मारलं? त्याच्या कर्माचं फल दिलं. कर्माचं फल दिलं म्हणजे मग त्याला मारलं का? मग त्या वेळेला त्याला सांगावं लागतं, उत्तम प्रकारची देशात कामगिरी करणारा शेतकरी राहो, खेळाडू राहो, ऑलिम्पिक सामन्यात खेळणारा राहो, शोध लावणारा राहो, त्याला सरकार पारितोषिक देतं आणि गुन्हेगाराला शिक्षा देतं. ते का दिलं? ज्याच्या त्याच्या कर्माचं काय आहे? फल आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार आहे का नाही? आणि बाकीच्याला निलंबित का बरं करतात? दारूत सापडला, लोळलेला होता शाळेमध्ये. म्हणून देव कर्मफलदाता आहे, जीव हा कर्म करताय. आणि जर त्या कर्माचं फल त्याला दिलं नाही तर त्याला पुन्हा भोगण्याकरता जन्म घ्यावे लागतील. ईश्वर कर्मफलदाता आहे. बरं बरं, मग म्हणे मग राम राक्षसाईला का मारलं? अरे अजून तुझ्या डोक्यात बसलंच नाही का? शांतते नाही का? तण काढल्याशिवाय पीक येतं का? पटापट बोला. पीक येण्याकरता तण काढावं लागतं. इतर दातांना चांगलं चावता आलं पाहिजे म्हणून किडका दात काढावा लागतो. शांततेनं एक ऐका, परत सांगतो. निकमाऊ घरातला दारुड्या मुलगा घराच्या बाहेर काढा. इतकं विचार करून बोलावं का? काढायचाच त्याला, जा बाबा सुरतला जा, पैसे कमव, जा निघ इथून. त्याला काढावा लागतो. गावगुंडाला गावाच्या बाहेर कोणी काढत नाही, पण काढला पाहिजे. मग तसं यांच्या कर्माचं फल यांना दिलं पाहिजे. तण काढल्याशिवाय पीक येत नाही, किडलेला दात काढल्याशिवाय इतर दातांना चावता येत नाही. मग तसं यांना मारल्याशिवाय सज्जन सुखाने नांदत नाही. घेऊ दे त्या पत्रकाराला, त्याला काय, तो कोणत्या लोकात वावरतो तशी त्याची बुद्धी झाली. पत्रकार कोणत्या लोकात वावरतो शक्यतोवर. म्हणून एक लक्षात ठेवायचं, दैत्य खाणी बुडवली, दैत्य मार मोजा बरं, कागासूर, बकासूर, वृषभासूर, प्रलंबासूर, धेनुकासूर, आवर्तासूर, व्योमासूर, अघासूर, कंस, चाणूर, मुष्टिक, कुवलयापीड, द्विविद वानर, अवघी दैत्यखाणी, एवढी सांगितले. हे राम अवतारात स्त्रीलाच मारलं पहिल्यांदा, कृष्ण अवतारात स्त्रीलाच मारलं. पुढचा प्रश्न एक असा आहे आता, मारतो, तारतो आणि हारतो, तिन्ही गोष्टी त्याच्याजवळ आहे आणि तेवढ्या करता तो थांबला नाही. ऐका आता, आपल्या दृष्टीने तो बालकच आहे ना, कोण? हा? हे कृष्ण भगवंताचं पंढरपूरचं जे रूप आहे हे बालरूप आहे. भोळी बालमूर्ती पांडुरंग, भोळी स्वभावाने भोळी आणि रूपानं बालरूप आहे. आणि त्याची जी नजर आहे ही समदृष्टी आहे, चरण सम आहे एक राहिलं सांगताना. आणि कृष्ण भगवंताची जी मुद्रा आहे म्हणजे विठोबाची, ही भीम मुद्रा आहे. कोणती सांगितली? भीममुद्रा. आणि परत ऐका, परत सांगतो, त्याच्या ठिकाणच्या सावळ्या रंगाचं प्रतीक आपल्या कपाळावरचा बुक्का आहे.
बुक्का.
म्हटलं का विसरलात काय? आणि त्याच्या ज्या पताका आहेत त्या वारकरी संप्रदायाच्या साधू महात्म्यांच्या त्यागाचं प्रतीक आहे. भगव्या पताका आहे. परत सांगतो तुम्हाला, परत ऐका, परत बोलतो. तो बालवयामध्ये एवढे पराक्रम केलेले आहे. नुघडता बाळपणाची फुली मी अदानवी सृष्टी केली, राक्षसरहित सृष्टी करून टाकले. हा, जे विषाचे निस्तनपाने मारू आली तिलाही मोक्ष दिलेला आहे. जेवढे मारले तेवढ्यांना मोक्ष दिलाय. कृष्ण कोपोने जासी मारी, ही ओवी घ्या आता. तो पावे, बरोबर आहे ना? बरोबर आहे. तो पावे ब्रह्म साक्षात्कारी, मा उपदेन कृपेने उपदेशू करी, तो कैशा परी न पवेल. कृष्ण भगवान परमात्मा बालवयामध्ये गायी चारायला गेले. मीच माझ्या नादान बुद्धीने तुम्हाला विचारतो, तुमच्या गावातला एक गुराखी घ्या, तो तुमचा गुरु होईल का?
तुमच्या गावातला गुराखी गाई चारणारा तो गुरु होईल का? नाही. मग कृष्ण भगवान गुराखी गुरु होतील का? हो. कृष्णम वंदे जगद्गुरु आहे.
जगद्गुरु.
आता कोणी माणसं स्वतःला जगद्गुरु लावून घेतात, हा त्यांचा वैयक्तिक भाग आहे. ऐका, शंकराचार्य, कृष्ण भगवान, तुकोबाराय, तीन जगद्गुरूंबद्दल प्रमाण सापडतात. गाई चारायला गेले याचं सरळ सरळ उत्तर असं आहे, भारत देश कृषी प्रधान आहे. प्रधान शब्दाचा अर्थ मुख्य घ्यायचा. शेती व्यवसाय इथे मुख्य आहे. 11 धान्य, 7 डाळी, 22 प्रकारची फळं, 22 प्रकारच्या मसाल्याच्या वस्तू, दुधा तुपाच्या वस्तू, सुगंधी वस्तू, औषधी वस्तू. तुम्हाला औषधी काय आहे? दालचिनी औषधी आहे, मिरी औषधी आहे, लवंग औषधी आहे, त्याचप्रमाणे काळी पिंपळी बरं का, हे औषधी आहे. हे सुद्धा शेतकरीच पिकवतो आहे. जवळजवळ 54-55 प्रकारच्या वनौषधी शेतात पिकवतो आहे. आणि या शेती व्यवसायाला ऊर्जित अवस्था येण्याकरता भगवान परमात्म्याने हेरलं, शेतीचं पीक चांगलं येण्याकरता गावरान खत पाहिजे. पंजाबचा शेतकरी 5 नद्यांचं पाणी वापरतो. मोजा, झेलम, चिनाव, रावी, सतलज, बियास. किती झाल्या? पंच अप. त्याच्यावरून नाव पडलं पंजाब. गोण्याच्या गोण्या ट्रॅक्टरमधून कालव्यात ओततात, ढवळलं का चाललं युरिया पाणी होऊन खतात, खत रूपानं शेताला मिळतो. ती पंजाबची बरीच जमीन उतरून गेली. अधिक मात्रेने त्यांनी ही फर्टिलायझर्स टाकली, जमीन उतरून गेली, जमीन खारी झाली. गांडूळ सुद्धा त्या जमिनीमध्ये जगत नाही. जमीन दूषित झाली पंजाबची. पण आपल्याकडे दूध दुभतं खतं वगैरे आहेत, तर जमीन पिकण्याकरता खत गाईचं शेण आणि त्याच्यापासून मिळते ती जैविक सुपिकता. हा शब्द कीर्तनाचा नाही. काय सांगितलं? जैविक सुपिकता हा शब्द कीर्तनाचा नाही, हा शब्द कृषीशास्त्रातला आहे, मराठी आहे, हां, इंग्रजी नाही आहे. परत ऐका, परत ऐका. पर्जन्य पडण्याकरता वातावरणाची शुद्धी पाहिजे. वातावरणाची शुद्धी झाल्याकरता होण्याकरता यज्ञ झाला पाहिजे. यज्ञाकरता तूप पाहिजे, तुपाकरता लोणी पाहिजे, लोण्याकरता दही पाहिजे, दह्याकरता दूध पाहिजे, दुधाकरता गाई पाहिजे. कुठे आलं? आहे ना हा वर्ग इकडं कमी आहे. कोल्हापूर व्हायरल एका खेळतोस ये. ती त्या विद्येला राजाश्रय मिळाला शाहू महाराजांपासून. विद्या आहे ते. मग त्याच्याकरता आम्हाला पक्वान्न बनवायचं आहे. श्रीखंड, श्रीखंडाकरता चक्का, चक्क्याकरता दही, दह्याकरता दूध, दुधाकरता काय, तिथेच येईल ते सगळं फिरून फिरून. आम्हाला कढी लय आवडती, तिच्यामध्ये ॲसिड राहतं. हा <laughs> ॲसिड? हो, ते वेगळं ॲसिड आहे. बरं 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 बरं. मग मग कढी करता ताक, ताका करता दही, दह्या करता गाई, दुधा करता गाई. अजून काही आहे का? हो आहे. आपल्या दैनंदिन आहारामध्ये दूध पाहिजे. अजीवनसत्व, ब जीवनसत्व, क जीवनसत्व, डी, ई आणि ब जीवनसत्वाचा ग्रुप B1, B12, हे डॉक्टर लोक सांगतील तुम्हाला, इथे असतील कोणी ते. हा जीवनसत्वाचा ग्रुप मिळण्याकरता ज्यांच्या शरीरात बी जीवनसत्व कमी झालं, पोटात अशुद्ध झालं थोडंसं, त्यांची वारंवार जीभ येते. त्याला हे डॉक्टर दादा बी कॉम्प्लेक्स बी व्हिटॅमिनच्या गोळ्या देतात. त्या गोळ्या न खाता दुधावरची साय, खोबऱ्याचं खांड, काजू, बदाम, बदामापासून 64% कॅलरीज तुमच्या शरीराला मिळते. लिहून घ्या, कीर्तनकार किती खोटं बोलला असं. शेंगादाण्यामध्ये 54% किंवा 56% आहे. शेंगदाणे अनेक प्रकारचे झाले आता. आणखी सांगतो, बी व्हिटॅमिन करता हे सगळं झालं चाललेलं आहे. आलं सगळ्यांच्या ध्यानात? पूर्वीच्या महिला दुधाचं दही, दह्याचं ताक आणि त्या ताकाला डोक्यात टाकून डोकं धुत होत्या. डोक्यातली उष्णता निघून जाते, मळ निघून जातो. भांड्यावर ताक जर टाकलं तर भांड्याचा मळ निघून जातो. आणखी एक सांगायचं राहिलं माझ्याकडं, चॉकलेट कशाची बनती? कशाची बनते ती? खव्याची. खवा कशाचा आहे? तुमचं श्रीखंड कशाचं बनलं? कुल्फी, कुल्फी आईस्क्रीम कशाचं बनलं? जवळजवळ पनीर, मी पनीर खात नाही बुवा, विचित्रच पदार्थ येतो, मी नाही खात तो. 54 पदार्थ गायच्या दुधापासून होतात. शेवटी चहा आहेच, त्याच्यापासून कॉफी आहेच. आणि शेवट सांगून निघून जातो तुम्हाला, दूध नसलं तर गटारीत टाकायचं नाही, उकिरड्यात टाकावं, त्याच्यापासून गांडूळ तयार होऊन आणि निसर्गाचं खत तयार होतं. ते गांडुळाची उत्पत्ती इतकी वाढते, एका गांडुळाचे दोन तुकडे करून जर तुम्ही जमिनीमध्ये टाकलं, ते दोन्ही गांडूळ पुन्हा आणखी मोठे होऊन जातात. काय त्यांना ते वरदान दिलेलं आहे. आणि त्या गांडुळाचं खत अतिशय उत्तम प्रकारचं आहे. हे सगळं झालं, खतही झालं आणि गोबर गॅसही झाला. आणि राहिलं आता माझ्याकडून सांगायचं हे कशाचं बनतं, तोपर्यंत मी कीर्तन करणारच नाही तुम्ही सांगल्याशिवाय. कशापासून बनतं का हो महाराज मंडळी? माहीतच नाही कोणाला. साधू महात्मे, तुम्हाला नाही माहिती. गाई गुरं ढोरांच्या हाडापासून बनतं. हाडाला इंग्रजी बोलणारे लोक बोन म्हणतात, बोन.
त्यापासून जी पावडर तयार होते ती याच्याजवळ मनमाडजवळ फॅक्टरी आहे, मुसलमानाची आहे ती. कुठलेही हाड आणायचे, दळायचे, प्रक्रिया करायची, दुर्गंध नष्ट होऊन पैसे कमवायची फॅक्टरी आहे. त्याचपासून हाडापासून सुपर फॉस्फेट तयार होतं. केळीच्या झाडाला सुपर फॉस्फेट टाकलं की लांब केळं येतं आणि त्याच्यापासून दुसऱ्या झाडाला टाकूच नका, त्याचं केळं आखूड पडतं. सुपर फॉस्फेट आणि ते दळलेल्या हाडांना आणखी केमिकल ॲक्शन करून त्याच्यात तुरटीचा अर्क, लवंगचं तेल, सुगंध येण्याकरता पेपरमिंट आणि कोरडं होऊ नये म्हणून केमिकल, केमिकल म्हणजे रसायन. आणि एवढे वाटेल 54, 50, 60, 70 रुपयाला होते आणि 200 कोटी कमवून तो त्याच्या देशात घेऊन जातो. भारत फार आवडतो जगाला. इथे खूप बाजारपेठ आहे भारतामध्ये. कशाचं बनलं ते बोला ना, आता तर बोला. मग तुमचं सोडा, कीर्तनकार वापरतायत ते. आम्ही 7, 8, 10 जण काही वापरत नाही महाराष्ट्रामध्ये. ज्याचं त्याने पहा. फायदा सांगायचा आहे ना मला, अजून राहिलंय. पखवाजची वादी, पखवाजचे दोन्ही गजरे, धूम आणि पान, गोफणगुंडा, पायतण, पशुका होतं पन्हैया, पन्हैया म्हणजे पायतण. 65 फूट पर्यंत वादी राहते. या आसनापासून त्या घरापर्यंत इतकी लांब वादी राहते. एकाने मला विचारलं, म्हणे वादी किती लांब आहे? म्हटलं 65 फूट. मग गाय किती लांब होती? आता हे बघा, आता अशी गोल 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 वादी काढतात. एका गाईच्या शरीरापासून 10 पखवाजांना पुरेल एवढी वादी निघते. एका वादीची किंमत 3000 रुपये, कमी जास्त होईल बरं, नाही तर तुम्ही शब्दच पकडत राहाल माझा. 3000 अशी 10 पखवा, केवळ गाईचं कातडं, मेलेल्या गाईचं कातडं 30,000चं, आणि ती कसायला जी गाय विकली होती ती 700 रुपयाला. गाईपासून अर्थशास्त्र आहे, गाईपासून परमार्थ आहे, गाईपासून स्वार्थ आहे आणि गाईचं मांस खाण्यात आणि विकण्यात अनर्थ आहे. तुम्हाला काय करायचं ते करा. मी सांगून मोकळं झालो. वेदातलं वाक्य देऊ का? गावो विश्वस्य मातरम. मातरम म्हणजे आई. आमचं फक्त वंदे मातरम ध्यानात आहे, बाकीचं नाही. स्पष्ट लिहिलेलं आहे. महात्मा गांधी फक्त उपनिषद वाचत होते या मंडळींमध्ये आणि विनोबाजी, दोन तीन जण वाचायचे, बाकीच्यांना माहीत नाही. गावो विश्वस्य मातरम, गाय विश्वाची आई आहे. आणि पुन्हा तुम्हाला सांगतो, गाय माय वाटेल तिकडे जाय, पटेल ते खाय, पण दुधाच्या वेळेला आमच्याकडे पाहाय. घर में माई, खेत में भाई, गोठे में गाई, उसकी क्या देखना कमाई. हा, सूरज खेडकर माधव बाबा मगर बोलायचे. ते गेले, तुम्ही विसरून गेले, आम्ही ध्यानात ठेवलेलं आहे. फुल जाईचं, दूध गाईचं आणि प्रेम आईचं. काय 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 काय?
फुल जाईचं.
फुल जाईचं, दूध प्रेम बाईचं नाही,
दूध गाईचं. आईचं. आईचं.
आईचं, आईचं. अजून बोलू का तुम्हाला? ध्यानात राहू द्या. स्वतः कृष्ण भगवान परमात्मा याला कान्होबा नाव का पडलं? कान्होबा तुझी गोंगडी कान्होबा निवडी आपली.
चांगली.
तर हे माझे दोन डोळे आहेत, एक द्वैताचा आणि एक अद्वैताचा. किती डोळे झाले माझे? तसे देवाचे दोन डोळे आहेत, द्वैताची दृष्टी आणि अद्वैताची दृष्टी. देवाला द्वैताची दृष्टी नाही, मग कोणती दृष्टी आहे? अद्वैताची. मग एक डोळा आहे, एक नाही. अशा माणसाला काय म्हणतात? कान्हा. आणि कानावरून झालं कान्होबा. मग तो स्वतः कन्हैया झाला. खुद में कन्हैया, साथ में भैया, घर में मैया, आंगन में गैया, भक्तों के लिए नैया और गोपी के लिए रास रचैया. हे गबाड राहील का ध्यानात सगळं? हे महाराष्ट्रातलं नाही, उत्तर प्रदेशमधून आणलेलं आहे. काय काय सांगितलं बाबा ते? सारं मोघम चाललंय काय सगळं? मी गुत्त घेतलेलं नाही का आता? खुद में कन्हैया, साथ में भैया, घर में मैया, आंगन में गैया. हा, किती झाले पुढचं? तुम्ही विसरून जातात म्हणून आमची दुकानं चालतात. ऐका, भक्तों के लिए नैया और गोपी के लिए रास रचैया, रास रचणारा तो कन्हैया भगवान परमात्मा गाई चारायला गेलेला आहे. गाई गोपाळ यमुनेच्या तटी,
जगजेठी
खेळती
वाळवंटी, चला चला पाहू दृष्टी
गाई गोपाळ सवंगड बना. एक राहिले सांगता सांगता लय गबाड हे लय पुरतं ते. पायाला रेणू ज्ञानाचे, भगवंताच्या कृष्णाच्या पायाला रेणू, वाजायला वेणू आणि चारायला धेनू. आणखी आहे, आणखी आहे, हे न संपणार आहे. माफ करा महाराज, गाईच्या दुधात सात्विकता आहे. एका कुत्रीचे दोन पिलं घ्या, कुत्रे घ्या दोन्ही, एकाला म्हशीचं दूध पाजत राहा कायम आणि एकाला गाईचं दूध पाजत राहा, त्याच्यामधला तमगुण कमी होऊन जाईल कुत्रीच्या पिलातला. आणि ज्याला म्हशीचं दूध पाजलं ते मठ्ठही होईल आणि हेही होऊन जाईल, उपद्रवी होऊन जाईल. फरक निश्चित फरक आहे. मुळा लावतात आता ह्या दिवसात लावायचे पूर्वीचे लोक, आता बारमाही लावतात. मुळ्याचं बी गाईच्या दुधात भिजवायचं रात्रभर आणि ते सकाळी लावायचं. तो मुळा पांढरा शुभ्र मऊन चवदार लागतो. आणि डायरेक्ट लावलेला जो मुळा आहे तो तिखट टणक मडकट राहतो. मग मुळ्यावर जर गाईच्या दुधाचा परिणाम होतो मग माणसावर नाही होणार का? हा, अन्नाद भवंती भूतानि पर्जन्यात अन्न संभवः यज्ञात भवती पर्जन्यः. अशा प्रकारे हे जलचक्र चाललं आहे. कृष्ण भगवंताने गाईची सेवा करून अर्थशास्त्रही वाढवलं, धर्मशास्त्रालाही मदत झाली, यज्ञ संस्थेला मदत झाली दुधातुपाची, हा शरीर कमवणाऱ्यांनाही मदत झाली, शेतीला मदत झाली, उकिरड्यात मदत झाली, सगळ्यांना मदत झाली. गाईच्या दुधाची साय काढून टाकावी आणि लहान मुलाला जर दूध सुरू केलं निश्चितपणे बुद्धीचा फरक पडतो. चला जाऊ दे, आता काही बाकीच्या गोष्टी सांगत नाही. मग मला तर बरीच कामं करायची आहेत ना, अजून कितीतरी कामं करायची आहेत. मग कृष्ण भगवंताने गुराख्याचं सोंग बाजूला केलं.
हे सोंग सारिले या रूपे आनंद, हे सोंग सारिले या रूपे आनंद, या रूपे आनंद, या रूपे आनंद, हे सोंग सारिले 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 या रूपे आनंद. पुढे हे बहुत, पुढे हे बहुत करणे आहे, माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम. पुढे बहुत, पुढे बहुत माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण गाणं.
जशी लोखंडाची साखळी, जशी फुलाची पाकळी आणि तशी चरणाची साखळी. गुराख्याचं सोंग बाजूला झालं. रामकृष्ण हरी. भगवान परमात्माला गुराखी म्हणतात. हो, गुराखीच आहे. दुसऱ्या अर्थाने असं म्हणतात, गायी वळवतो ब्रह्मविद्येचा पुतळा, गायी राखितो गोवळा, श्रुती नेणवे त्या लीळा वेदा सनकादिका. वेदाला सनकादिकांना श्रुती पुराणाला कळाला नाही, तो गायी वळवतो. भक्ताच्या शरीरातील चंचल इंद्रियांना वळवतो. तुका म्हणे तू राख मनेरी, मग त्या येरी आम्ही जाणो. बरं, गाई वळवतो, गुराखी आहे आणि ह्या व्यवसायाला ऊर्जित व्यवस्था प्राप्त करून दिली. पण राजाला अनेक कामं राहतात. कृष्ण भगवान आदर्श शिष्य आहे, कृष्ण भगवान आदर्श विद्यार्थी आहे, कृष्ण भगवान गुरुकुलामध्ये आहे, कृष्ण भगवान महाभारताच्या युद्धामध्ये मार्गदर्शक आहे, कृष्ण भगवान बासरीचा वादक आहे. कसं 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 काय सांगितलं? मुरलीचा गायक, यदुकुलाचा नायक आणि यमराजाला मारण्याचा सायक. सायक म्हणजे बाण. आणखी आणखी सांगतो. कृष्ण भगवान सल्लागार आहे पांडवांकडे. कृष्ण भगवान परमात्मा देव आहे. कृष्ण भगवान परमात्मा गुरु आहे. माझ्या विठोबाचा कैसा तो गुरु आहे आणि आईच्या हातचा मार खाणारा आहे. गाईचा भक्त, ब्राह्मणाचा भक्त, माता पित्याचा भक्त आणि आपल्या भक्ताचा पुन्हा भक्त आहे. आणि एवढं असून तो चराचरात व्यापक आहे.